आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी संपला. या टप्प्यात राज्यातल्या औरंगाबाद, जालना, बीड, नंदुरबार, जळगाव, रावेर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर आणि शिर्डी या मतदारसंघांमध्ये सोमवारी दिनांक तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात रिंगणात असलेल्या महत्त्वाच्या उमेदवारांमध्ये केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, राज्य सरकारमधले मंत्री संदीपान भुमरे, पंकजा मुंडे, चंद्रकांत खैरे, मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, वसंत मोरे, खासदार हिना गावित, रक्षा खडसे, इम्तियाज जलील, अमोल कोल्हे, श्रीरंग बारणे, सुजय विखे पाटील, सदाशिव लोखंडे यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान होणार असलेल्या भागात उष्णतेची लाट नसल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. या फेरीत उत्तर प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, ओडिशा, झारखंड, आंध्र प्रदेश आणि जम्मू काश्मीर या नऊ राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या लोकसभेच्या एकूण शहाण्णव जागांसाठी मतदान होणार आहे. पश्चिम राजस्थान वगळता भारताच्या कोणत्याही भागात उष्णतेची लाट नाही. तसंच पश्चिम राजस्थानमधली उष्णतेची लाट उद्यापासून कमी होणार असल्याचं भारतीय हवामान खात्याचे शास्त्रज्ञ आर के जेनामणी यांनी सांगितलं. बोगस डॉक्टर शोध मोहिमेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील समितीमार्फत आजपर्यंत एकशे एकवीस धाडी टाकण्यात आल्या असून त्यापैकी तेहतीस प्रकरणांमध्ये एफ आय आर नोंदवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शासन निर्णय फेब्रुवारी दोन हजार अन्वये बोगस वैद्यकीय व्यावसायिकांवर आळा घालण्यासाठी तथा प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत चंद्रपूर जिल्ह्यातील बोगस डॉक्टर शोध मोहीम कार्यवाहीचा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी नुकताच आढावा घेतला. बाळ जन्माला आल्यानंतर ते वयाची सोळा वर्ष पूर्ण करेपर्यंत त्याचं विविध प्रकारच्या आजारांच्या प्रतिबंधासाठी लसीकरण करणं आवश्यक असतं. अशा लसीकरणासाठी नागपूर मनपाच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच नागरी आरोग्य मंदिरांमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र लसीकरणासाठी आरोग्य यंत्रणेपर्यंत पोहोचू न शकणाऱ्या समुदायातील बालकं लसीकरणापासून वंचित राहू नयेत यासाठी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांच्या मार्गदर्शनात फिरतं लसीकरण केंद्राद्वारे लसीकरणाला गती देण्यात आली असून फिरतं लसीकरण वाहन प्रत्येक झोनमध्ये कार्यान्वित करण्यात आलं आहे. I P L cricket स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात कोलकात्यातल्या इडन गार्डन्स स्टेडियमवर सुरू होणार असलेला सामना पावसामुळे अद्याप सुरू होऊ शकलेला नाही. विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता असून या जिल्ह्यांना पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.